नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अरणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 775 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4432 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 55 क्विंटलची, कमीत कमी दर 3920 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4170 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4220 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 125 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4444 रुपये क्विंटल. भिवापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 135 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. मार्केट डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 255 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 69 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4050 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 236 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4171 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4330 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 318 क्विंटलची, कमीत कमी दर 4160 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4327 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4495 रुपये क्विंटल. वरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 516 क्विंटलची, कमीत कमी दर 4141 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4372 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4465 रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 235 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4435 रुपये क्विंटल.
मलकापूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 280 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4470 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 172 क्विंटलची, कमीत कमी दर 4180 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4395 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 91 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1726 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4540 रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 174 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4529 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1564 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4625 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 92 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4475 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1648 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 360 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 632 क्विंटलची, कमीत कमी दर 4105 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4365 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4452 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 2250 क्विंटलची, कमीत कमी दर 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4325 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 203 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4255 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4510 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4370 रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक 266 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4335 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4530 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक 60 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी सोयाबीन लोकल आवक 28 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4113 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4126 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 74 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4020 रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक 2828 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल आवक 939 क्विंटलची, कमीत कमी दर सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4562 रुपये क्विंटल.